नमस्कार मित्रांनो, मी हेमंत कुमार केळकर आणि आपण पाहत आहात हेमंतवाणी हे माझं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, प्रत्येक निवडणुकीत आपल्याला मोठमोठी वचनं आणि घोषणा ऐकायला मिळतात. हे करू, ते देऊ, सगळं बदलू, असं बरंच काही. पण निवडणुकीनंतर खरंच हे होतं का? हे वचनं देणारे यांना ती वचनं लक्षात राहतात का? डोक्यात राहतात का? ते पूर्तता करण्यासाठी काही प्रयत्न करतात का? हे मुद्दे खरं तर आज महत्त्वाचे असतात, पण हे मुद्दे कोणीच विचारत नाही. ही जी वचनं आहेत ही काही कागदावर ठेवली जातात, काही लवकरच पूर्ण करू असं सांगितली जातात, तर काही वचनं जी आहेत ती पुढची निवडणूक जवळ आली की घाईघाईमध्ये भूमिपूजन करून ती आम्ही पूर्ण करतोय असे दाखवले जाते. मागच्या निवडणुकीचं उदाहरण जर आपण घेतलं तर त्यावेळी केलेल्या योजना किंवा योजना आम्ही ह्या अंमलात आणू असं जी वचनं दिली होती त्यातील किती योजना आणि वचनं पूर्ण झाले आहेत, किती योजना सुरू झाले आहेत आणि अजून किती बाकी आहेत, अजून किती कागदावर आहेत, याबद्दल कोणी चकार शब्द काढत नाही. जनतेला खरं तर हे माहीत असतं, पण जनता ऐकून दुर्लक्ष करते. खरं तर जनतेने हे पाहायला पाहिजे की कोणी वचनं दिली होती ती पूर्ण केलेत, किती टक्के पूर्ण केलेत आणि मगच खरं तर मतदान करायला पाहिजे. कारण मतदान हे फक्त वचनांवर नाही, तर खरं काम कोण करतं यावर आधारित असायला पाहिजे आणि ते असायला खरं तर हवं असं माझं मत आहे. आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की या पद्धतीतच असायला हवं का नाही. कारण काय माहिती आहे मित्रांनो, राजकारण्यांची वचनं ही फक्त जाहिरातींसाठी असतात, की खरंच लोकांसाठी आणि लोकांमध्ये काहीतरी बदल घडवण्यासाठी असतात, हेच आजकाल कळत नाही सगळं. तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल, माझे मुद्दे पटले असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि जाता जाता हात जोडून विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझं तर हे सांगणं आहे की मित्रांनो, व्हिडिओला कमेंट नक्की करा, भले चॅनल सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, पण जागरूक नागरिकासारखं कमेंट मात्र आपण नक्की करा. मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो, परत नवीन विषयाला घेऊन भेटण्याच्या वाद्यासह.